बघा, 26%च्या 8% अधिक 16%च्या 6% बराबर किती असा प्रश्न व्यवहारी अपूर्णांकावर आधारित सोडायचा कसा सर? लेकरांनो, 26% याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी करत असताना 26 छेदस्थानी 100 अशी करा. थोडं अंतर लिहा म्हणजे आम्हाला संक्षिप्त रूप द्यायला सुलभ होईल. 26% मांडायचे कसे, तर 26 छेदस्थानी 100 असे च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह का, तर चाचीचे ही पद सोडत असताना आम्ही नित्य गुणाकार करत असतो. 8% व्यवहारी अपूर्णांकात मांडायचे कसे, तर 8 छेदस्थानी 100 अधिक चिन्ह 16% म्हणजे 16 छेदस्थानी 100 च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 6% कसे मांडायचे, 6 छेदस्थानी 100 असे बराबर किती. संक्षिप्त रूप द्या, 2 गुणिला 13 26, 2 गुणिला 50 100, 4 गुणिला 2 8, 4 गुणिला 25 100, 4 चौक 16, 4 25 100 सर बे 3 6 बे 50 100. आता नवीन मांडणी 13 छेदस्थानी 50 परत गुणिला 2 छेदस्थानी 25 अधिक चिन्ह 4 छेदस्थानी 25 गुणिला 3 छेदस्थानी 50 सर. आता हे दोन अपूर्णांक, हे दोन अपूर्णांक आणि अपूर्णांकामध्ये आहे गुणाकार. अपूर्णांकाचा गुणाकार कसा करतात सर? अंश अंशाचा छेदा छेदाचा, म्हणजे 13 दोन्ही 26 छेदस्थानी 50 गुणिला 25, 25 5 125, त्यावर शून्य खुशाल देऊन टाका, अधिक चिन्ह 4 3 12 आणि हा गुणाकार परत सारखाच म्हणजे 1250 आहे, 25 5 125 त्यावर शून्य. आता याला आम्ही परत संक्षिप्त रूप देऊ शकतो, 2 गुणिला 13 26, 2 गुणिला 625 म्हणजे 1250, 2 गुणिला 6 12 आणि 625, 2 गुणिला 625 म्हणजे 1250, म्हणजे 13 625 अशा पद्धतीची मांडणी. इकडं 6 625 छेद समान असताना अपूर्णांकाची बेरीज 13 अधिक 6 अंशामध्ये छेदस्थानी छेद समान 625 एकदाच का मांडायचे, याचा अर्थ हे आम्ही संयुक्तिक घेतले.
एकटे, बरोबर का? त्याचा अर्थ असा की 13चा सुद्धा 625 छेद, 6चा सुद्धा 625 छेद. आता अंशातील बेरीज 19, छेदस्थानी 625 आणि हा भाग जातो लेकरांनो 0.0304. हे या प्रश्नाचं अर्थात या पदावलीचं उत्तर. ओके. व्यवहारी अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता.